भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता तसेच निवृत्ती माळी सरांचे तुम्ही निकटवर्गीय आहात, उत्साह भरपूर दिसत आहे, तर तुमच्या माध्यमातून तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी आपल्या माध्यमातून सर्व जे मतदार राजांना विनंती करतो की देशामध्ये सत्ता भाजपची आहे, राज्यामध्ये सत्ता भाजपची आहे, गावामध्ये सत्ता भाजपची आहे, सोसायटीमध्ये स, स- आपली सत्ता आहे. विकास करायचा असेल तर सत्ता फार महत्वाची आहे. काय गावाच्या जे काय मूलभूत गरजा असतील, रस्ते असेल, लाईट असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, दादांनी ज्या ज्या गरजा गावाच्या गरजा आम्ही त्यांना सांगितल्या आहेत त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न शंभर टक्के केलेला आहे. प्रत्येक समाजाला सभागृह दिलेला आहे, रस्त्याचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. आता या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांची दादां दादांकडे अशी एक महत्वाची मागणी आहे, आपल्या हरणा धरणाला पाणी, उजनीचं पाणी कशा पद्धतीने येण्यासाठी प्रयत्न करेल दादांनी, याच्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने ह्या मागणी करणार आहोत. आणि दादांनी या तालुक्याला जेवढं काय भरपूर दिलेलं आहे, विम्याच्या बाबतीत दादांचं काम सगळ्या तळागाळातील लोकांना माहीत आहे. लाडक्या बहिणीचं तर दादा सरकारवर प्रेम आहे, भाजप उमेदवारावर प्रेम आहे, त्याच्यामुळे यात काही शंका नाही. भाजपचा या ठिकाणचा जिल्हा परिषदचा सदस्य शंभर टक्के निवडून येणार. भाजपचा पंचायत समितीचा सदस्य या ठिकाणी बालाजी शिंदे म्हणून आहेत, ते सुद्धा शंभर टक्के निवडत, यात काही शंका नाही.